हाय गाईज, आलो ममता म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्या. आता मी ब्लॉग चालू केलेला आणि इथं झालेली दिवाबत्ती आपली. चला तुम्हाला दाखवता. बघा, ही दिवाबत्ती झालेली आहे. फुलात फुलावल्या बघा. आणि इकडं आपले काम आटपाची आहेत सगळी. सगळी कामं आटपून घ्यायची आहेत. हे आपल्या भाकरी झालेल्या, गॅस उचलाची आहे. हे सगळं काढून घेता. चला ये गाई, इथं बघा वेगवेगळा याला अंडा, हे भाजी, हे अंडा पावन, तिशा पावन. आणि इथं मटण. बसून बसले गेम खेळत बघा. तेव्हा इकडे बघ ना. आणि कपडे पण नाही घातलं बघा. आणि याला बटाटे चिप्स इथं बघा. आमचे किती वाहन बघा डब्याला. असं डब्याला वेगवेगळं असतं. जागा पीठ लावू राख, नाही तर होलं सगळा बॅगन. इकडे देता आता अंडा पाव.
त्याला का दिलं डब्याला? त्याला का दिलं?
त्याला भाजी, तो बोलतो मला नाही बोलतो शालन भाजी संगले
कला.
क माहित, त्याला विचार.
अरे साहेब भारी झालं.
खरं भाजी संगले शालन. बघ त्याला दिले भाजी. तुला अंडा. चल आता याला दिला खायला अंडा पाव. इथे घालला मटण. मटण घालून घेऊ चला. कधी याची शालन. चला गाईस, आता मी भरता डबं. बघा डबं भरून घेतो. इथे घातलेला मटण आपला. ए पळाला ए कार्तिक, इकडे बघ. कार्तिक शाळा कार्तिक चिकना दिसतोय ना बघ ते मोबाईल मध्ये बघ. चिकना शालन झाले चिकना. बघू टिकली, टिकली बघू, टिकली कशी लागली बघू. हा, आता आमचा कार्तिक झाला शालन. पण शालन जाता जाता तो आता गेम खेळतो बघा कसा. त्याने गेमची सवय लागली. आता ती गेम खेळला आणि शालन जाता जाता. जा निघा जा कार्तिक. एक भेटते रे गेम मध्ये आनंद पलाला.
आणि डान्स मिळत.
हा क पैसे भेटतात ग?
डान्स. मग पैसे पण मिळतात.
किती पैसे भेटतात या गेम मध्ये?
दहा लाख वीस लाख पैसे ना आता गेले.
बघू मग तू तुला ते भेटला पैसे. नाही, माझं जेवण झालेलं आहे तशी तुम्हाला बघा. आणि वाजले दोन. माझा सगळं आटपून झालेला आहे. तशी पोरा गेली शालन आणि माझं इथं सगळं आटपलेला आहे. मग सगळं ओटा बिटा मी साफ केलेला. आता माझं सगळं आटपून झालेला. आता त्यांना संध्याकाळी आणायला जायला लागेल.
A few moments later.
मला चहा बी पिऊन झालेला आणि वाजले साडेपाच बघा, पाच वीस झालं. तर मी चालल्या त्यांना शालन आणायला. चला शालन झालं तुम्हाला दाखवतो. काय मी आता त्यांना शालांचं घेऊन आलो. हो त्याला आता हे सगळं कपडे धुवून घेता, सगळं पसारा तसंच पडल्या स्टँडवर. आणि आणि या चादरी झुलाच्या या चादरी झुलताव धावल्यान सकाळी आज ऊन होता. चला हे सगळं कपडे धुलून घेताव आणि रांदाचं माझं. हेच आता कार्तिक गेलेला, कार्तिक गेलता बड्डेला. बड्डेच्या बघा त्यांनी क त्याला काय भेटले बघ, नाश्ता समोसा, केक यो न गुलाबजाम. बघा यज्ञेशाला या कसं खालास नीट खा ना, आतरून टकतस. गाईज बघ कसा खाला याने, सगळा वाकरून वाकरून खाला. हम्म? जा आता या अभ्यासाला बस जा, अभ्यासाला बस जा आता, तोंड नको वाकडं करू, जा लवकर. काही जेवण पण झालेलं, आताशी जेवण झालेलं, वाजल्या दहावीस झाले बघा. नाही इकडे चादर बी चेंज केलेली आहे बघा, चादर चेंज केली, चादर कडली, पोरा झाली आथरूंची वाट लावता म्हणून चादर करली. सकाळची धुवीन आता. चला गुड नाईट.